श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1427व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध त्रयोदशी, शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 126, दिनांक 21/7/1990. दिनांक 7/7/1990 रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त परमपूज्य सद्गुरूंची पाद्यपूजा सर्व सत्संग मंडळांतर्फे झाली. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या दिव्य संदेशाचे पठण सुरू आहे. पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, आतापर्यंत जे जे शिष्योत्तम होऊन गेले किंवा साक्षात्कारी पुरुष होऊन गेले त्या परंपरेत त्यांनी हेच सांगितले आहे की माझ्या हातून अनाहूतपणे काही चुका झाल्या असतील, अपराध झाले असतील, अजूनही मला तुमची ओळख होत नाही, हा काय प्रकार आहे? वास्तविक पाहता हे गुरुस्वरूप अतिशय पवित्र, निर्मळ असं असतं. यांना ओळखण्याची शक्ती आपल्या अंगात येऊ नये हे काही योग्य नाही. आणि माझ्या कल्पनेप्रमाणे खरं तर तुम्हा लोकांना हा ध्यास लागला पाहिजे की अजूनही गुरुस्वरूपाची आपली ओळख होत नाही, त्यातले ज्ञान होत नाही. हे का होत नाही? तुम्ही तो विषय हाताळला नाहीत म्हणून होत नाही. प्रत्येकाला एक माहिती आहे की गेलं म्हणजे दर्शन झालं, दर्शन झालं की समाधान झालं. खरं असं नाही आहे. हे ज्या वेळेला तुम्ही दर्शनाला येता त्यावेळेला दर्शन घेणं हा महत्त्वाचा भाग आहेच, पण तुमच्या अंतःकरणाला अधिक अधिक पवित्रता कशी येईल, अंतःकरणामध्ये भक्ती कशी वाढेल याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. तुमचं जे इहसौख्य तुम्हाला पाहिजे आहे, इच्छेने मनकामनापूर्तीची जी तुम्हाला अपेक्षा आहे, हे आमच्या दृष्टीने हे अगदी क्षुल्लक असतं. पहा, जसा एखादा सामान्य मनुष्य असतो तो राजाकडे गेल्यावर काय मागतो? 10 रुपयाची नोट. राजाला 10 रुपयाच्या नोटीचं काय आहे? तसं तुमच्या ज्या काही कल्पना असतील, इच्छा असतील, त्या पुरा करण्याला आम्ही पूर्णपणे समर्थ आहोत.
पण आम्ही त्या तुम्ही न मागता पूर्ण कराव्यात असं तुमचं वागणं असावं. म्हणजे तुम्ही शिष्य म्हणून जगायला पात्र व्हाल. दरवेळेला तुम्ही मला येऊन सांगणार, मग मी तुम्हाला सांगणार, मी आशीर्वाद देतो, तुम्ही काळजी करू नका, हे अगदी सामान्य झालं. पण ज्या मानाने तुम्ही त्या ठिकाणी त्यांना मानता, तुमच्या अंतःकरणात हा भाव असणं फार महत्त्वाचं आहे की आम्ही दर्शनाला जातो, आम्ही दर्शन करतो, बोलले उत्तम, नाही बोलले त्याहूनही उत्तम. पण ज्या अर्थी ते तुम्हाला दर्शन देतात त्या अर्थी तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण करतात, त्या अर्थी तुमच्या इच्छित मनोकामना ते पूर्ण करतात, हे उघड आहे. असे अनेक भक्त आहेत की ते येऊन सुद्धा त्यांची भेट होत नाही. काही वेळा थांबतात, काही वेळेला मी गावाला निघून गेलेला असतो, ते नगरला आलेले असतात, ते नगरला आलेले असतात किंवा ते आलेले असतात, पण मला त्यांच्याशी बोलण्याची इच्छा होत नाही. असे प्रसंग सुद्धा आहेत की तो समोर येऊन बसलेला असतो, तो माझ्याशी काहीतरी बोलत असतो आणि मी त्याच्याशी बोलणे टाळतो. हे का होत असतं? खरं वास्तविक पाहता मला तुमचा कुठेही कंटाळा आलेला नाही, पण तुमची योग्यता पात्रता त्या मानाने कमी पडते. ईश्वराचे रूपच असं आहे की तो बोलून दाखवत नाही, पण कृतीला चुकत नाही. तेव्हा तुम्ही सर्व भक्तांनी अंतःकरणामध्ये अतिशय पवित्र भाव ठेवला पाहिजे. किंवा आम्ही जातो ते फक्त दर्शनासाठी, तुमची चिंता आम्ही वाहतोच आहोत. मला तुम्ही अगदी सामान्य जे जीव आहेत त्यांनी सांगणे काही गैर नाही, पण दरवेळेला तेच तेच सांगायचे काही बरोबर नाही. आम्हाला त्याची जाण असते, आठवण राहते. माझी तरी बुद्धी अशी की एकदा मला मनुष्य भेटला की पुन्हा तो भेटला की तो कशाकरता भेटला हे माझ्या लक्षात असतं. पण तो आल्यावर मला तुम्ही ओळखलत असाल, ओळखायलाच पाहिजे बाबा. आणि आजकालचे जे भक्त आहेत ते शिक्षण घेतल्यामुळे ते कसा हात करतील, काय करतील याचा भरोसाच नाही. हे आपले गुरु आहेत, हे आपल्या जीवनातला मोठा आधार आहेत, तर हे काय आपण करतो असं मला काही असे टाटाबिटा करता येत नाही, मला त्याचं ज्ञानही नाही आणि मी ते करतही नाही. पण खरोखर जे भक्त म्हणून आहेत त्यांच्या वागण्यामध्ये अत्यंत आदर असावा, प्रेम असावं आणि तुम्हाला पाहिल्यावर आमच्या लक्षात येतं यांना काय पाहिजे ते. तुम्ही मला सांगण्यात तुम्ही एखाद्या वेळेत वाटत असेल की आपण यांना त्रास देतो, असं म्हणणारे सुद्धा आहेत की मी यांना फार त्रास देतो. बरं असू दे, त्रास देतो ना, असू दे.
पण मी तुम्हाला वारंवार सांगतो की तुम्ही भक्ती वाढवा. आपण जे चाललेले आहोत ते भक्ती मार्गाने चाललेले आहोत. यामध्ये अनेक मार्ग आहेत. काही काही भक्ती मार्गाने जाणारे आहेत, काही योग मार्गाने जाणारे आहेत, काही ज्ञान मार्गाने जाणारे आहेत. ज्ञान मार्गाने जाणारी जी माणसं असतात त्यांच्या अंतःकरणात कायम संशय असतो. हा भक्ती मार्गच एक असा आहे की जिथे संशयाला काहीही थारा नाही आणि सर्वात उत्तम आणि सोपा मार्ग म्हणजे हाच मार्ग आहे. हा गुरु परंपरेमध्ये जे पुरुष होऊन गेलेले आहेत ते साक्षात्कारी पण होते, पण प्रत्येकाने सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर कुठे सांगितला असेल तर भक्ती मार्ग सांगितलेला आहे. भक्ती करण्यामध्ये मनुष्याच्या जीवनाचा असा बराच वेळ निघून जातो. मनुष्य जीवनामध्ये तो एकदा आला की त्याला त्याचं जीवन काढण्याची वेळ मिळाला नाही पाहिजे, अशी वेळ आली पाहिजे. ज्या माणसाला वेळ मिळतो ती माणसं वेडी होतात. तुम्हाला सांगतो की जीवनातून उठल्यासारखी होतात. तर खाता पिता उठता बसता घेता तुम्ही व्यवहार तो सांभाळला तो सांभाळलाच, तुमच्या व्यवहाराशी मला काहीही कर्तव्य नाही, पण जास्तीत जास्त भक्ती कशी करता येईल, वाचन कसं करता येईल, स्मरण कसं करता येईल, ही परंपरा अशी आहे की नुसतं स्मरण केलं तरी ह्या गोष्टी सहजपणे साध्य होऊ शकतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.